एकदाचा हिवाळा संपला राव, रोज कुडकुड करायला लावणारी आणि त्वचा उलवणारी थंडी गेली, पण भिडूंनो आता पुढ्यात उन्हाळा येऊन ठाकलाय. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात केलेल्या कर्मांची फळं भोगण्याचा सीझन आलाय. कसलं कर्म? पुरेसं पाणी न पिल्याचं. वर्षभरात पाणी न पिल्याचा परिणाम आता उन्हाळ्यात जाणवणार आहे. वर्षभर बाहुबली बनून मिरवणाऱ्या सगळ्या भिडूंच्या मागे मुतखडा कटप्पा बनून लागणारे या विचारानेच घाम फुटायला होतो. म्हणूनच तर ही व्यथा लागलीच आम्हीही ओळखली आणि त्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊन हाजीर आहोत. मुतखड्याबद्दलच्या सगळ्या लहान सहान गोष्टी ते यावरील घरगुती उपाय जाणून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Bol Bhidu. तुम्ही रस्त्यानं, ट्रेननं प्रवास करत असाल तर ठिकठिकाणी गुप्त रोगाचं निदान करून भेटेल, फक्त या नंबरवर संपर्क साधा किंवा इथे भेट द्या अशा पाट्या अनेकदा वाचल्याच असतील. अशा या पाट्यांमध्ये अनेकदा तुम्ही मुतखड्याचं नाव सुद्धा वाचलंच असेल. आता हा कोणता गुप्तरोग नाहीये, पण याच्या नावामुळे खुल्लेआम याबद्दल बोलायला लय लोक बिथरतात, म्हणून तशा पाट्या लावाव्या लागतात. पण आधीच सांगते, यात वावगं किंवा वेगळं असं काही वाटायचं कारणच नाहीये. मुतखड्याचा त्रास आता खूपच नॉर्मल झालाय आणि त्याबद्दल मोकळेपणानं चर्चाही केल्या जातात. आणि तुम्हाला जर नावामुळेच प्रॉब्लेम असेल तर किडनी स्टोन असं म्हणा, काय हरकत आहे, सगळ्यांनाच समजतंय ते. सुरुवात करूया हा मुतखडा काय असतो यानं. याच्या नावातच खडा आहे तेव्हा खरंच आपल्या शरीरात दगड वगैरे होतात काय असा प्राथमिक प्रश्न पडतो. याचं उत्तर आहे हो, आपल्या किडनीमध्ये खडे होतात, पण ते काय आपण बाहेर बघतो तसे दगड नसतात. तर लघवीमध्ये युरिक ॲसिड, कॅल्शियम, फॉस्फरस किंवा ऑक्झॅलेट अशा पदार्थांचं प्रमाण प्रमाणापेक्षा जास्त वाढलं तर त्याचे गोळे तयार होतात, कारण ते विरघळत नाहीत, यालाच खडे म्हणतात. आता हे का होतात याचं टॉपचं कारण म्हणजे शरीराला आवश्यक तेवढं पाणी न पिणं आणि सोबतच खाण्यापिण्यातील अनियमितता हे तर आहेच. आता मुतखडा होण्याचं इतकं साधं कारण असल्यानं तो अनेक लोकांमध्ये पण साधारणपणे आढळणारच. मात्र हे खडे जास्त काळ जर किडनीमध्ये राहिले तर धोकादायक ठरू शकतात आणि या त्रासातून मुक्तीचा उपाय एकच असतो, तो म्हणजे किडनीतून हा खडा बाहेर काढणं. यात काय होतं, हे खडे लहान मोठ्या आकाराचे असतात. लहान असले तर सहज निघून जातात, पण मोठे असले तर रामराम, त्यांना बाहेर काढण्यात जीव बाहेर पडतो की काय असं अनेकांना वाटतं. पाठीच्या खालच्या बाजूला दुखणं, लय घाम येणं, सतत लघवी येणं, लघवी करताना त्रास होणं, शिवाय लघवीतून रक्त येणं अशा त्रासाचा यात समावेश असतो. त्यात जर हा खडा वाढला तर लघवी शरीरातून बाहेर पडण्याचा मार्गही ब्लॉक होऊ शकतो, मग तर रब राखा. आता हे सगळं सांगून तुम्हाला भीती घालण्याचा माझा हेतू नाहीये, पण जे आहे ते स्पष्ट बोलते. पण लोड घेऊ नका, माणूस आता चंद्रावर काय मंगळावर पण पोहोचलाय, तेव्हा यावर सुद्धा उपाय आहेतच. उपाय सांगण्याआधी अजून एक मुद्दा क्लिअर करणं इथं खूप गरजेचं आहे. मुतखडा फक्त पुरुषांना होतो किंवा त्यांच्यातच जास्त प्रमाण असतं अशी धारणा आहे, पण असं काहीच नसतंय. महिलांमध्ये सुद्धा मुतखड्याच्या त्रासाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय.
अहो महिलाच काय, लहान लेकरांनाही होण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा हे लपून ठेवायचं नाही तर मोकळेपणानं बोलून उपचार करून घ्यायचे. आता यावर उपचार करण्यासाठी तुम्ही डॉक्टरांकडे गेला तर शस्त्रक्रिया करून हा खडा बाहेर काढला जातो. तर याचा आयुर्वेदिक आणि घरगुती उपाय म्हणजे दगडीपाला नावाची एक वनस्पती असते, ती खाल्ल्याने मुतखडा गळून पडतो. या वनस्पतीला बुगडी, दगडतडी, जखमजुडी किंवा बऱ्याच ठिकाणी टणटणीचा पाला असंही म्हटलं जातं. रस्त्याच्या कडेला ती बारीक पिवळी आणि पांढऱ्या रंगाची फुलं असतात बघा, तेच हे रोप. या वनस्पतीचा रस आणि पानफुटी नावाची एक वनस्पती असते, शहरी भागातही आरामात ती सापडते, तिचा रस, अशा दोन्ही वनस्पतींचा अर्धा कप रस एकत्र करून सकाळी उपाशी पोटी घ्यायचा. 6 mm पासून ते 20 mm आकाराचा खडा आरामात याने पडतो. सलग 7 दिवस हे खायचं, पण हे खाल्ल्यानंतर अर्धा तास दुसरं काही चटरमटर खायची गडबड करायचीच नाही. मुतखडा काय, शरीरातील इतर ठिकाणी असलेले खडे सुद्धा गळून पडतील बघा. या व्यतिरिक्त रोज सकाळी डाळिंबाचा रस घेणं, द्राक्षाचा रस आणि गाजराचा रस एकत्र घेणं, ऊसाचा रस घेणं, कांदा पाण्यात उकळून घेऊन त्याचं सूप घेणं, शिवाय खडे लहान असतील तर मीठ आणि साखर न घातलेलं लिंबू पाणी रोज सकाळी पिणं हे देखील फायद्याचं ठरतं. पण भिडूंनो, इतका ताण घ्यायची पण गरज पडणार नाही असा रामबाण उपाय सांगू. मुतखडा होण्याआधीच तो होणार नाही याची काळजी घेणं. Precautions are better than cure हे ऐकलं असेलच. तेव्हा अशा भानगडीत पडण्याआधीच मुतखडा होऊ नये म्हणून आळस न करता दिवसाला 8 ते 10 ग्लास पाणी प्या. शिवाय जेवणातील सोडियमचा वापर नियंत्रित करा. मग हा त्रास तुम्हाला नडला तर सांगा. आता माहिती तर दिली आहे बॉस, बॅटिंग करणं तुमच्या हातात आहे. मूतखड्याच्या त्रासाने रड रड रडायचं की उन्हाळ्यात फुल ऑन धमाल करायची? काय निवडताय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच हलक्या फुलक्या पण महत्त्वाच्या माहितीसाठी Bol Bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.